नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यावरती आलो आहे. इथं टोमॅटोची शेती आहे, त्याची मुलाखत पण घेतली आपण आणि त्याचा एक व्हिडिओसुद्धा deshachakanabaliraja ह्या चॅनलवरती पडलेला आहे. शेतकऱ्याचा या ठिकाणचा खर्च पाहिला, त्याचं उत्पन्न पाहिलं आणि एक प्रश्न पडला की एवढा खटाटोप शेतकरी कशासाठी करतो आहे आणि शेवटी एवढ्या प्रयत्नांचं, एवढ्या कष्टाचं चीज काय? तर उत्तर आहे, आज जी त्यांची मुलाखत घेतली आणि माहिती पाहिली तर या सगळ्या गोष्टीचं ओव्हरऑल उत्तर काय आहे तर झिरो. म्हणजे तुम्ही किती काही करा, शेवटी शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय तर काहीच नाही. म्हणजे काही काही इतर लोकांकडे पाहिल्याच्या नंतर, म्हणजे शेती सोडून इतर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांकडे पाहिल्याच्या नंतर त्यांच्या कष्टाच्या तुलनेमध्ये कितीतरी पटीने त्यांना जास्त मिळतं आहे. मी अगदी कर्मचाऱ्यांचं सुद्धा म्हणेन, अगदी शेतकऱ्यांच्या घरामधील काही मुलं नोकरीला आहेत, परंतु शे त्या कर्मचाऱ्यांच्या पगारी जर पाहिल्या तर प्रश्न पडतो की यांच्या आकलीपेक्षा जास्त त्यांना पगार मिळते. बऱ्याच ठिकाणी नवरा आणि बायको नोकरीला असतात, दोन दोन लाख त्यांच्या घरामध्ये पगार येत आहेत. त्यांची ॲक्च्युली पन्नास हजारामध्ये एक चांगलं सुंदर जीवन ते जगू शकतील, इतकं ते पन्नास हजार रुपये त्यांना पुरेसे आहेत. लेकराबाळाचं जेमतेम बऱ्यापैकी शिक्षण वगैरे करून ते भागू शकतात, चांगला संसार करू शकतात. पन्नास हजारामध्ये त्यांना दोन लाख रुपये मिळतात आणि मग त्यातून मग त्यांचे ते वर्तनं, वाम मार्गाला जाणे, त्यांच्याही संसारामध्ये अनेक अडचणी, नवरा दारू वगैरे पितो, हे ते सगळ्या गोष्टी. परंतु आर्थिकदृष्ट्या ते सक्षम असतात. पैशाच्या उणीवेमुळं संसारामध्ये, जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होतात किंवा जो काही त्रास होतो तो त्रास त्यांना पाहायला मिळत नाही. परंतु शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये मात्र तुलनेनं जर पाहिले तर अतोनात कष्ट आहेत आणि इतक्या कष्टाच्या नंतर जो मोबदला भेटला पाहिजे तो मोबदला काय तर नगण्य, काही वेळा काहीच नाही. मी इथं पाहिलं, ह्या शेतकऱ्याचा चार लाख रुपये खर्च आहे अडीच एकरमध्ये. अडीच एकर त्यांनी टमाटे लावलेत, चार लाखाचा खर्च आहे आणि दोन ट्रिप त्यांच्या गेलेत, त्याची ती पट्टी आली आहे. आज त्यांच्या शेतामध्ये वीस बाया आहेत रोजगारी म्हणून, दोनशे रुपयानं पंचवीस बाया आहेत, त्याचे पाच हजार रुपये आजच्या एका दिवसाचा रोजगार आहे. टमाटे तोडून बाजूला काढण्यासाठी, पुन्हा ते भरण्यासाठी दोन तीन पुरुष मंडळी आहेत, त्यांचा रोजगार चारशे रुपये आहे. आणि परत ज्या गाड्या आहेत त्यांचा आठ हजार रुपये भाडं आहे, म्हणजे आजचा त्यांचा एक पंधरा एक हजार रुपये इजी खर्च आहे. आणि पट्टी पाहिली तर पस्तीस चाळीस हजार रुपये त्याची पट्टी येईल.
आता ही आजच्या दिवसामधून पस्तीस चाळीस हजार रुपये शिल्लक पडत आहेत, परंतु आज टमाटे तोडायला ह्या स्टेपला आलेत इथंपर्यंत अगदी रानबांधणी केल्यापासून रोप असेल, त्याची लागवड असेल, त्याला खात असेल, मल्चिंग असेल, ठिबक असतील, वेगवेगळ्या फवारण्या असतील, मधलं खुरपण वगैरे आहे. जरी मल्चिंग केलं तर मधल्या भागामध्ये तण येऊ नये, लहान लहान चिरटं वगैरे होतात म्हणून ते तण काढायचं आहे. कष्ट तर आतोनात आहेतच, परंतु खर्चही आतोनात आहे. आणि मग बरेच पैसे व्याजी काढलेले ते लोकांनी. असे अनेक शेतकरी आहेत व्याजी पैसे काढतात आशेनं की आपण लाखो रुपयाचं इथं उत्पन्न काढू शकू, एक लाख घातलं तर दोन लाख काढता येईल, ह्या आशेनं ते करतात. आणि शेवटी दोन लाख तर गेले, एक लाखही मिळत नाही आहेत, मुद्दल पण गायब. आणि मग ते एक लाखाचे सव्वा लाख होऊन बसतात. पुढी पुढला हंगाम घ्यायचा आहे, त्याला घालायला पैसे नाहीत, पहा रिपीट पैसे. म्हणजे हे जे दुष्टचक्र आहे हे संपणार आहे कवा? आणि संपत नसेल तर ह्याला कारणीभूत कोण? तर मी असं म्हणेन की जे गैरी शेतकरी आहेत ते सोडून द्या. तुम्ही कष्टाविना शेतीमध्ये उत्पादन निघत नाही, तुम्ही अडचणीत पडता, ठीक आहे, त्या लोकांना सोडून द्या. पण जे कष्ट करतायत असे लोकही अडचणीत का पडतायत, तर त्याचं कारण आहे सरकारचं धोरण. जर मी वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की सरकारनं जे पीक कर्जाचा फॉर्म्युला आहे तो सतरा अठरा हजार रुपये एका एकरला तुम्ही जे देताय त्याऐवजी तुम्ही भलेही मॉर्गेज करून घ्या, परंतु तीन ते चार लाख रुपये प्रति एकर तुम्ही लोन दिलं पाहिजे. बाजारभाव जमिनीचा आज पंधरा ते वीस लाख रुपये एकरनी जमिनी चालल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही चार पाच लाख रुपये, चार एक लाख रुपये प्रति एकरी मॉर्गेज करून द्यायला काय अडचण आहे. फक्त पीक कर्ज ज्या व्याजानं तुम्ही देता त्याच व्याजानं तीन चार लाखापर्यंतचा आकडा जर तुम्ही दिलात आणि प्रोटेक्शन म्हणून तुम्ही मॉर्गेज जर करून घेतलं तर हरकत नाही, शेतकऱ्यांच्या बऱ्याच अडचणी भेटणार आहेत. कारण आज चार लाख रुपये जर त्या व्यक्तीने खर्च केले असतील ते चार लाख रुपये व्याजी असतील तर त्याचं एक लाख रुपये व्याज होतं आहे. ते द्यायचं कुठून? एका हंगामात ते ते एक लाख चार लाख देणं झालं आहे आणि त्याला लाख रुपयाचं व्याज भरावं होतं. ही लाख विनाकारण आहेत ना, त्याचा त्याने काहीच उपयोग घेतलेला नाही. ते जमिनीमध्ये घातले, त्या पिकामध्ये घातले, खर्च केला, उत्पन्न नाही भेटलं. त्याच्यामुळं जर बँकेचे कर्ज भेटले तर कमी व्याजामध्ये तो आपल्या समस्या ज्या आहेत त्या सोडू शकेल आणि न्याय भेटेल. बाकी ओबडधोबड वगैरे दीड हजाराची लाडकी बहीण किंवा मग दोन हजार रुपये ते पी एम हे असले काही लहानसहान कार्यक्रम आहेत ते सगळे बंद केले तरी चालतात. फक्त शेतकऱ्यांना बियाणं, खत आणि औषधं हे माफक दरामध्ये वाटलं तर सरकारनं त्याला सबसिडी द्यावी, माफक दरामध्ये शेतकरी शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल ह्याची खबरदारी sarkar शेतकऱ्यांनी घ्यावी. आणि त्याचा जे माल आहे त्या मालाला भाव द्यायला स सरकारला काही समस्या येत असतील, काही अडचणी येत असतील तर हे कर्ज थोडंसं इजी कसं मिळेल आणि जास्त कसं मिळेल हा जरी प्रयत्न केला तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी भेटणार आहेत. अन्यथा ह्या सगळ्या खेळामध्ये बरेच शेतकरी भूमिहीन होत आहेत. भूमिहीन म्हणजे चूक नाही, ते दारू पिऊन त्यांनी प पैसा खर्च बरबाद होण्याला गेलेत. म्हणजे आपण म्हणतो ना, देणं शेतकऱ्याला कशानं होतं, मुलीचे लग्न केल्यानं देणं होतं, दारू पिल्यानं देणं होतं, कष्ट न केल्यामुळे देणं होतं. परंतु जे शेतकरी प्रामाणिकपणे कष्ट करत आहेत, जे देणं फक्त शेतीमध्ये उत्पादन निघावं म्हणून शेतीमध्येच घातलेलं आहे, त्यामुळं झालेलं आहे आणि ते देणं फिटत नाही आहे म्हणून त्याला जमीन काढावी लागते. अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर अशाही घटकाकडे शेतकऱ्यांकडं पाहण्याचं काम सरकारचं नाही का?